हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर गाईज, आजची रेसिपी ना खूप अशी इंटरेस्टिंग आहे आणि हे आहे मुगाच्या डाळीचं पीठ, म्हणजे मुगाची डाळ ड दळून वगैरे घ्यायची आणि त्याच्यामध्ये जिरं, लसूण वगैरे कुटून टाकायचं, चटणी वगैरे. आणि याला तुम्ही मुगाच्या डाळीचा डोसा पण म्हणू शकता किंवा आमच्या खानदेशी भाषेत याला एढणी असं म्हणतात, एढणी. आणि हे हा पदार्थ आहे ना जास्त करून पितृपक्षात खाल्ला जातो आणि इतकी टेस्टी लागते, इतकं म्हणजे खूपच टेस्टी आयटम आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. हे मुगाच्या डाळीचं पीठ दळून घेतलं होतं, त्याच्यामध्ये भरपूर असं जिरं, बारीक जिरा पावडर देखील टाकली तरी चालेल किंवा घरातलं असेल तर कुटून टाकून द्यायचं, लसूण वगैरे टाकून द्यायचं आणि कोथिंबीर भरभरून टाकायची, मीठ, चटणी पावडर. आता मीठ आणि चटणी पावडर टाकायच्या वेळेस माझ्याकडनं व्हिडिओ राहिला घ्यायचा. आणि हे पीठ आहे ना मला माझ्या आईनेच करून आणलेलं होतं, कारण की माझ्या इकडे काही पित्र वगैरे होत नाही, त्याच्यामुळे घरी त्याच्यामुळे आम्हाला काही खायला मिळत नाही हा स्पेशल आयटम म्हणून. मग मी म्हटलं होतं की आम्हाला घेऊन ये पीठ आणि इथं बनवून आम्ही खाऊ असं. आणि ते त्याची कन्सिस्टन्सी अगदी पातळ ठेवायची, म्हणजे जितके पातळ ठेवलं ना तितका लेअर एकदम बारीक आणि एकदम पातळ येतं आणि खायला तर इतकं असं लागतं. तुमच्याकडे पण होत असेल किंवा प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आणि इतका छान तो ते एडणी झालेली होती. आणि ते कांदा घ्यायचा, हा अर्धा कापून घ्यायचा आणि त्याने तव्याला तेल लावायचं आणि त्याच्यावर ते बॅटर टाकून घ्यायचं आणि आप प तव्याला पकडून आपण ते पूर्ण बॅटर पसरवून घ्यायचं, वाटीने टाकून घ्यायचं ते. आणि तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी ठेवायची असेल, बा जाड पातळ त्याप्रमाणे ठेवून घ्यायची. आणि खरंच हा पदार्थ इतका छान लागतो, खूप म्हणजे खूपच भारी लागतो. आणि म्हणजे तुम्ही मुलांच्या टिफिनला आपण देऊ शकता. म्हणजे पीठ आपण घरात रेडी करून ठेवू शकतो, आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण करून खाऊ शकतो. असा इतका छान असा एडणी हा प्रकार आहे. तुम्ही किंवा तुम्ही डोसा पण म्हणू शकता. असा इतका पातळ आणि इतका छान जाळीदार तयार झालेला होता, बघू शकता तुम्ही. तुम्ही या, या हा डोसा तुम्ही सॉससोबत वगैरे पण खाऊ शकता, पण तुम्ही सॉस नाही पण घेतलं असंच खाल्लं तरी इतका इतका टेस्टी झा होतो ना, खूपच छान लागतो. आणि रेसिपी म्हणा तर अगदी सोपी, फक्त गिरणीवरून पीठ दळून आणायचं, मुगाची डाळ दळून आणायची, त्याच्यात चटणी, मीठ, हळद आपल्या चवीनुसार घ्यायचं, कोथिंबीर बारीक कापून टाकून द्यायची आणि जिरं बारीक करून टाकून द्यायचं. आणि बघा आई तर हातानेच त्यांना उलटेपालटे करत होती आणि बघा किती छान जाडी आलेली होती. असा छान असा जुना पारंपरिक पदार्थ तुम्ही पण खा, टेस्ट करा आणि बनवून नक्की बघा. ही रेसिपी ट्राय करा एकदा, खूप म्हणजे खूप आवडेल तुम्हाला. लहान मुलांना तर हेल्दी आहे, खूप असं पौष्टिक आहे, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज.
बघू शकता किती छान, म्हणजे आपण जो तांदळाचा डोसा करतो तो तो थोडासा असा चिपकतो वगैरे, हा तर अगदी म्हणजे पहिली पहिला डोसासुद्धा तसाच एकदम छान झाला होता.